हे बाबू काय करतोय? चल इकडे ये ये ये. हा ये. हे आशू काय करतोयस?
हे तू पोरं बरं घेऊन कुठे आलाय?
अरे इथे काय नाही, खेळत होते रे, त्यांना घेऊन आलो सोबत. तर म्हटलं चल फिरून घेऊन आणतो. मी काय बोलतो, माझं एक काम कर ना.
काय
अरे मला एक ना एक पोरगी आवडते रे, तिला जरा सांग ना कसं पटतो, कसं इम्प्रेस करू, सांग ना जरा.
बघू, एवढी चांगली पोरगी तुला पटली?
अरे होय रे, बघितले मी तिला.
त्याला पटलं काही पोरगी?
नाही, प्रपोज करायचं आहे ना तर कानपाडीत मारेल.
अरे बाबू काहीतरी चांगलं बोल, पटेल असं.
<laughs> ही पोरं पण तुझी इज्जत काढतात शी.
अरे बघ ना यार, जाऊ दे, आपली कुठे इज्जत आहे. बघ ना जरा, सांग ना काय करू.
जिच्या तिच्या समोर जा आणि फुल दे
पटेल काय पटेल?
आणि बोल की I love you, मग जा.
बघ, हे लहानपणा माहित नाही, तुला माहित नाही.
अरे माझी डेअरिंग नाही रे होत तेवढी.
अरे काम कर, चांगले जरा गिफ्ट दे, जरा चांगले कपडे घाल,
हा हा
गिफ्ट घे,
अवताच्या जाऊ नकोस.
हा
गिफ्ट घे आणि चांगला कपडा घाल
हा
माझं माझं काम करशील तेवढं
आणि फुल आणि एक लेटर लिही.
का? लेटरमध्ये काय लिहू?
आता तुझ्या मर्जीशी दे.
ले लेटर मध्ये.
बाबू लय हुशार आहे, हुशार आहे.
<laughs>
अरे माझी तेवढी डेअरिंग नाही होत रे.
एक काम कर, चांगले कपडे घाल जरा.
आणि एक डेअरी मिल्क दे.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल.
मोठी वाली दे, मोठी वाली, मोठी वाली, मोठी वाली.
हा ह्याचा ह्याचं पण आहे, हा हिचं पण आहे. हा ह्या <laughs> मोठी. एक काम कर, मोठी डेअरी मिल्क दे त्यांना आणि जरा चांगले बिले कपडे घाल.
ठीक आहे चालेल. हा
आणि आणि एकदम सँडपीट हिरो बनून जा.
एक काम कर, एक पोरांचा ऐक जरा, या जरा फुल दे, याचा एक जरा डेअरी मिल्क दे, याचा एक जरा मोठी मोठी डेअरी मिल्क दे.
हा मस्त जातो कपडे बिपडे घालून,
हा आणि चष्मा
अ, चष्मा बिन
चष्मा बिष्मा, हा असं दबंग बनून जातो.
पण पाहिजे. हा आणि म्हणजे जरा
आणि सेंट लाव.
हा
ह्यांचं ऐकलंस ना तसं कर जरा, जरा चांगले कपडे घाल, मग पोरगी जरा ती जरा मना घर कशी आहे पोरी त्या.
मनात घर करू.
हा
मी काय बोलतो, ते मनात घर करायला किती बाय कितीचं घर बांधतो आणि किती चिरे लागतील?
आग लागली तुझ्या का, जा गोमटीच काम करते ना यांच्याकडे पण.
अरे सांग, अरे सांग ना, सांग ना. अरे बाबू तू तरी सांग ना, तो गेला मी काय करू सांग ना.
तिकडे हट.
कायला जाऊ दे सोड.
मित्रांनो, तुम्ही उनाड पोरं ह्यांना लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.